जय शिवराय मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या नव्या कोऱ्या व्हिडिओमध्ये. आज आपण चाललो आहोत भुलेश्वरला. पुणे जिल्ह्यातलं सगळ्यात प्राचीन असं महादेवाचं मंदिर आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. चला तर आपण जाऊयात तिकडे मंदिराकडे. आता आपण रस्त्यावरच आहे आणि आपण एक काही 10-15 मिनिटाचंच अंतर आहे मंदिराकडे पोहोचण्यासाठी. तर या मंदिराचं वैशिष्ट्य म्हणजे एक हे आहे 12व्या शतकातलं असं प्राचीन असं मंदिर, एकदम प्रसिद्ध आहे. तर मित्रांनो, श्रावण महिन्यातल्या दर सोमवारी या ठिकाणी कावड यात्रा भरते. तर कावड यात्रा आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. इथे एकदम उत्साहाचं वातावरण असतं, एकदम यात्रा भरलेली असते, एकदम भारी असं वातावरण असतं. तर तुम्ही हा व्हिडिओ पूर्ण बघा. अजूनही आपलं चॅनल सबस्क्राईब करत नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. चला आपण जाऊयात आता मंदिराकडे. आपण आता पोहोचतोयच मंदिराच्या ठिकाणी. आपल्याला आता गाडी पार्क करायची आहे आणि मंदिराकडे जायचं आहे. काय जबरदस्त गर्दी आहे बघा मित्रांनो. पूर्ण डोंगरावर जिकडे जागा मिळेल तिकडे गाड्या पार्क आहेत. इथपर्यंतच आहे, तिथून पुढे चालत जायचे आपल्याला.
आपले कार्ड पावसात भिजले, उन्हानं खराब झाले, असली कोणतीही तक्रार या ठेवल्यावर येणार नाही.
हे बघा, इथून दोन रस्ते आहेत वरती जाण्यासाठी. इथून पायी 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 जाणाऱ्यांनी इकडून जायचं, इकडून गाड्या जातात. पण आता गर्दीच एवढी आहे की गाड्या तिकडेच बंद केलेल्या आहेत. चला मित्रांनो, आता आपण आलोय भुलेश्वरला. हे पहा भुलेश्वर मंदिर. आणि इथे आहे कावड, महादेवाची कावड. चला बघूयात. पाऊस पडायला लागलाय शपथ. लोक काय मस्त नाचतायत.
वरती अजून एक कावड गेली.
मी आता दर्शन घेऊन आलोय आणि इथे असलेले पाण्याचे कुंड बघतोय बघा, त्याच्यात मासे पण आहेत. मला तर दिसत आहेत, पण आता चमकते त्याच्यामुळे एवढे काही याच्यामध्ये दिसणार नाही व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आज आपण आलो होतो भुलेश्वर मंदिरामध्ये. 12व्या शतकातलं हे मंदिर आहे आणि एकदम मस्त अशी कावड यात्रा आपल्याला पाहायला मिळाली. लोक किती आनंदाने नाचत होते, एकदम भारी माहोल होता त्या ठिकाणचा. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला आहे हे मला कमेंट करून नक्की सांगा. कोणत्याही कारणास्तव व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा व्हिडिओला. पुन्हा भेटूयात आपण अशाच नव्या कोऱ्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत गुड बाय, जय शिवराय.